गोरिया की मैया ला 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 ला, हरी हरी चुडिया. हा कोण मी?
ओ ओ दादा, हा तुम्हीच.
हा बोला मॅडम. कवाड गिवाड काय बाजगेज बनवायची का तुमची?
तुम्ही सुतार आहात का?
नाही नाही, इंटेलिजंट सुताराव.
अच्छा अच्छा, सुतार आहात.
नाही, इंटेलिजंट सुतार म्हणतात मला. लाकूड किती बी वाकडं तिकडं राहू द्या, एका रट्ट्यात सरळ करतो.
काय? अरे बापरे.
आणि किती बी खडबड राहू द्या मॅडम, लाकूड एका रट्ट्यात चोपडं करतो. आणि घ्या लाकूड किती बी मोठं राहू द्या मॅडम, एका रट्ट्यात बारीक करतो.
ओ इंटेलिजन्स साहेब, मला काय बाज वगैरे काय बनवायची नाही.
हा मग?
मी तुमच्या गावची नवीन लाईनमन आहे.
हा लाईनमन हा तुम्ही?
हो.
हा बरं झालं मॅडम तुम्ही आल्या. चार पाच दिवस झाले लाईनच नाही आमच्या गावात.
काय लाईट नाही? ही काय खांब्यावर लाईट दिसायली?
अ, तसं नाही म्हणायचं मला, लाईन यायली पुचकून झाली, यायली पुचकून झाली.
हां मग?
चार रोज झाले.
अच्छा.
लय त्रास द्यायली, भातच खावलो आम्ही, दळणच नाही.
बरं बरं ठीक आहे, आता नाही त्रास देणार.
हां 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 बरं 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 बरं.
अहो इंटेलिजन्स साहेब, ती लाईट आहे ना तुमची ट्रिप होत असेल.
ठीक नाही हो, ठीक नाही व्हायली हो. पुचकून यायली पुचकून झाली, पुचकून यायली पुचकून झाली.
तसं नाही हो ते, बरं जाऊ द्या.
हं, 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 हं. हो हो हो. हं.
मला आहे ना तुम्ही तुमच्या गावच्या काही लोकांचे नावं सांगा, त्यांच्याकडे थकीत बिल बाकी आहे.
हं, हं, हं. हं, हं.
ठीक आहे?
अच्छा अच्छा.
तर
सा अच्छा अच्छा सांगा ना मॅडम, सांगतो ना.
त्यांचं नाव आणि पत्ता मला सांगा. हे मनोहर डोंगरे कुठे राहते?
सरळ जा त्या कोंड्यात मॅडम, त्या कोंट्यातलंच होय.
बरं, आणि हे बालू शेंडे आणि मोहन भेंडे? हां गेला काय माणूस आहे, अवघड आहे ब. असेच नमुने आहेत काय की या गावात? चला शोधूया मोहन भेंडे आणि बालू शेंडे.
अरे तू लय सत्यानाशी माणूस आहेस राजा, तुला दम पडत नाही.
हां, तुमचं साधलं रे, साधलं तुमचं.
का आता साधलं बे? या तीनशे रुपयांकडे साधलं म्हणतात का?
ओ भाऊ, ते
ही बाई कोण होय रे?
कोण होय की राजा?
मनोहर डोंगरे कुठे राहते
मीच हाव.
आणि मोहन भेंडे
हे.
हे आहे
मी मी
आणि बालू शेंडे?
मी हाव. काय झालं?
तुमच्याकडे बिलं थकीत आहे, हे घ्या बिलं, जरा भरत जा.
हम्म, बिल तर यावर लटवून दिसायला रे.
ओ दादा, हे पकडाव जरा. ऐ ग,
तुझे देखा तो ये जाना सनम.